सोनू चोप्पा हा बोल मला तुमची नातेवाईक अजिबात आवडत नाही अगं मला कुठं आवडते माहिती नातेवाईक म्हणून तुला आवडणार आहे सोनू आले टिचरे ते टिचरे अग भामते हे दलिंद हे माहिती सगळे नातेवाईक आणि ज्या दिवशी त्याने मला फसवलं ना त्या दिवशी पासून तर माझ्या दिमाखात बसले ते असं वाटतं एक दिवस जाव आणि एका एकाच्या नळडीचा गोड घ्याव तो हे सगळे नातेवाईक चांगले पण मला सगळ्याचे स्वभाव आवडते सोनू कोणते नातेवाईक आवडते तुम्हाला अगं सगळ्याचे स्वभाव चांगले मी असं नाही म्हणत की याचा चांगला आहे सासू झाली सासरा झाला देर झाला जाऊ झाली नलन झाली सगळ्याचे स्वभाव एकदम रॉयल मला मलाच मी नातेवाईक चांगले भेटले नाही पण जाऊ दे तुला तर भेटले ना तू खुश आहे ना तुमचे कोणते नातेवाईक आहे मग मै सासू सासरा याय ना मला लय फसालेची उगन्या मी एक दिवस जाऊन त्याच्या डोक्यात दगडच रे तो यासारखं लोट न दिलं बाहेर गळ्यात गुटुबिंदी फार फार झाली एकच असते एकच लय ना कळलं शेवटी कळलं